खऱ्या अर्थानं गेल्या 21 वर्षापासून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि SM Supe memorial फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर संतोष सुपे, डॉक्टर मंगलताई सुपे आणि हा सुका सुपे परिवार, हे सगळे फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी यांना मी खरं तर खेड तालुक्याच्या वतीनं, खेड तालुक्यातील सगळ्या आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो. कारण माझ्याबरोबर आता आम्ही व्यासपीठावरती होतो, माझ्या शेजारी अकोले तालुक्याचे नेते आणि मधुकरराव पिचड साहेबांचे चिरंजीव वैभवदादा पिचड माझे आमदार बसले होते आणि ते सांगत होते की काळ बदललाय, बदललेल्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ही समाज व्यवस्थेमध्ये सामुदायिक चळवळ त्या ठिकाणी बंद झालेली आहे. जुन्नर तालुक्यातले अनेक नेते झाले, ते म्हणले आमच्याकडे फार मोठी चळवळ होती, ते देखील आता राहिलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये खेड तालुक्यामध्ये एवढी मोठी चळवळ चालवण्याचं काम आजही आपण सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलं. मी खरं तर आपल्या खेड तालुक्याच्या वतीनं डॉक्टर सुपे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देईल की अतिशय देखणा कार्यक्रम आणि कार्यक्रम करण्यापेक्षा एवढ्या वर्षाचं सातत्य ठेवलं ही खऱ्या अर्थानं फार महत्वाची गोष्ट आहे. आणि हे जे सातत्य तुम्ही अनेक वर्ष त्या ठिकाणी ठेवलं, पंढरीच्या पांडुरंगाचं असं म्हटलं जातं की एक लग्न सोहळा जर जुळवला तर त्याला पंढरीच्या पांडुरंगाचं पुण्य मिळतं. डॉक्टर साहेब, तुम्हाला किती जन्माचं पुण्य मिळणार आहे मला काही माहिती नाही, कारण 450 लग्न सोहळे या मेमोरियल फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी केले. आमच्या आदिवासी समाजाचे सगळे नेते लांगी साहेबांच्या पासून आमचे सगळे मान्यवर मंडळी सांगडे साहेबांपासून आमचे गवारी साहेबांपासून सगळी व्यासपीठावर विठ्ठलरावांपासून आमचे सुधीर भोमाळ्यांपासून सगळी उपस्थित आहे. मी मित्रांनो तुमच्या सगळ्यांचा अधिक वेळ घेणार नाही, पण तुझ्या जागेमध्ये मी बसलेला आहात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ह्या बाजूमध्ये आहे. भविष्यामध्ये मला लांगी साहेब सांगत होत्या की या परिसरामध्ये जी जी काही सुधारणा करायला लागेल, जे जे काही करावं लागेल ते बाजार समिती सभापती या नात्यानं भविष्यामध्ये तुमच्या पुढच्या सोहळ्याच्या अगोदर सगळी व्यवस्था अतिशय नेटकेपण करण्याचं काम बाजार समितीच्या वतीने केलं जाईल. मी अधिक वेळ आपल्या सगळ्यांचा घेणार नाही. आपल्या सगळ्यांचं या खेड तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो आणि विवाहबद्ध होणाऱ्या नवदाम्पत्याचं वैवाहिक आयुष्य सुख समृद्धी भरभराट जावो अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपल्या सगळ्यांचं मनस्वी परत एकदा स्वागत करतो. आणि जाता आता महिलांना एक सूचना करतो. महिलांना काय सूचना करतो? आम्ही आता सकाळी एका कार्यालयामध्ये गेलो होतो आणि कार्यालयामध्ये गेल्यानंतर महिला भगिनी बघा, मी जी सांगतो ही सूचना फार महत्वाची आहे. कार्यालयामध्ये गेल्यानंतर वरमाई जी असते, वरमाईच्या 5 तोळ्याचं गंठण केलं. काय गेलं? 5 तोळ्याचं. सगळ्यांनी लगेच गळ्यात नका बघू. 5 तोळ्याचं त्या कार्यालयात गेलं. मी कशासाठी सांगतोय की लोक संधी त्या ठिकाणी साधतात. आपल्या सगळ्यांना ज्या ज्या ठिकाणी लग्नाच्या ठिकाणी जाईल त्या त्यावेळी आपल्या गळ्यातलं ज्या त्याची काळजी सोन्याची त्या ठिकाणी घेतली पाहिजे. तुम्ही जरी सोन्यासारखे असले परंतु सोनं आपलं हे फार महत्वाचं आहे आणि सोन्याचा भाव झाला 1 लाख रुपया.
किती झालंय आमदार साहेब? 1 लाख रुपये त्या ठिकाणी झालाय. एका बाजूला आमदार साहेब, महाराष्ट्रामध्ये करोडो रुपयाची संपत्ती असेल, लोक प्रचंड मोठा विवाह करतात, पण आमच्या सर्वसामान्य माणसासाठी डॉक्टर साहेब, तुम्हाला वाटेल कदाचित काम छोटं आहे, पण हा भीमाशंकर महाराजांचा मोठा आशीर्वाद तुम्हाला त्या ठिकाणी लाभेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. तर फार मोठं पुण्याचं काम, ही चळवळ उभी करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय. मी आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, आमच्या सगळ्या संचालक मंडळांच्या वतीनं आपल्याला मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी यानंतर आपणा सर्वांच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्राच्या आदिवासी समाजाच्या वतीनं स्वर्गीय नाम.